आम्ही डिपिजन कंपनीचे सर्व ड्रायवर आम्ही हा संप आमचं पी एफचे पैसे आणि आमचं पेमेंट हे दोन महिने लेट होत होत आहे आणि आम्हाला आज सव्वीस महिने झाला आमचा पी एफचे पैसे रुपयेही मिळालेले नाही आम्हाला आज आम्ही त्याच्याकरता साडेचार किलोमीटर डिपिजन कंपनीचा हा जो फ्लायओव्हरचं काम चालू आहे ते पूर्ण बंद केले कोयना ते कास्टिंग यार्ड हा पूर्ण एरिया पूर्ण कामासाठी बंद आहे आत्ता जो पत्र आमचं पेमेंट मिळत नाही तो पत्र आम्ही हा काम कुठल्याही परिस्थितीत चालू करणार नाही कर्मचारी सहभाग आहेत यात कमीत कमी सहाशे कर्मचारी यात सहभागी आहेत भेट नाका ते कॅम्प टू ते पूर्ण कर्मचारी आमच्या या संपात सहभागी आहेत जे स्टार्ट म्हटला की मग स्टार्ट करू स्टार्ट डी पी जन कंपनीमध्ये आम्ही गेली सव्वीस महिने काम करत असून या कंपनीमध्ये आम्ही काम करत असताना आमचा या कंपनीमध्ये पी एफ आमचा हा पी एफ कंपनीचा आमचा कटिंग होतो आणि पी कंपनी आम्हाला अर्धा पी एफ देत असते या कंपनीमध्ये आम्हाला कंपनी आमचा जो कटिंग झालेला पी एफ आहे तोसुद्धा देत नाही आणि त्यांचा पण वर्ण टाकायचा असतो तो पण आम्हाला पी एफ टाकला जात नाही दोन महिन्याचं पेमेंट थकवून एका महिन्याचं पेमेंट दिलं जातं प्रत्येक वेळी पेमेंटसाठी स्ट्राईक केल्याशिवाय या कंपनीमध्ये पेमेंट मिळत नाही कामगारांची हातबलता खूप महत्त्वाची झालेली आहे या कंपनीमध्ये काम करताना या कंपनीमध्ये कुठलंही काम कुठलाही कामगार कधीही नाही म्हणत नाही परंतु काम करून घेते पण पैसे देताना ही कंपनी खूप त्रास देते त्यामुळे या कंपनीमध्ये आम्ही खूप मोठ्या प्रमाणात सगळे कामगार वर्ग एकवटले आहोत आणि या ठिकाणी आम्ही स्ट्राईक हा केलेला आहे हा स्ट्राईक जोपर्यंत आमची कंपनी आमचा पूर्ण पी एफ पूर्ण पगार देत नाही तोपर्यंत हा स्ट्राईक कंटिन्यू राहील स्ट्राईकमध्ये कुठलीही कमतरता राहणार नाही आम्ही कुठल्याही कामगाराला या ठिकाणी त्रास देणार नाही परंतु <laughs> आमचा काय आमच्या हक्काच्या मागणीसाठी आहे जे पैसे कंपनीने आमच्या हक्काचे कटिंग करून घेतलेले आहेत परंतु आम्हाला ती कंपनी देत नाही ते पैसे आम्हाला द्यावे एवढीच आमची विनंती आहे पण कंपनी आमची मागणी देत नाही त्यामुळे या ठिकाणी आम्ही संप केलेला आहे